काय नेमकी घटना घडलेली आहे दोन्ही बाजूनी दगडफेक झालेली आहे जाळकोळची देखील घटना घडली आहे मात्र आत्ताची काय परिस्थिती आहे नाही दोन समाजामध्ये गैरसमजीने एक वाद झालेला आहे स्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांतता आहे दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे नेमकं कारण याचं काय समजलंय काय मग जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीने गैरसमजमुळे दोघं समाजामध्ये ते निर्माण झालेला होता पण आताच स्थिती शांत आहे व चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांत आहे सध्या चुकीचे मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत त्या सगळ्यांना काय आवाहन कराल काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून काही जण त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहे त्या सगळ्यांना काय सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका सध्या स्थिती शांत आहे ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता जे प्रत्यक्ष नेता मंडळी आहेत त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका स्थिती शांत आहे काय असा काय सामाजिक थेटचा प्रश्न नाही साहेब आतापर्यंत ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे त्याप्रमाणे कारवाई चालू आहे आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे पण जास्त कोणाला विजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे पोलीस फोर्स आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे आढावा चालू आहे दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची आरसी पी सुद्धा आलेली आहे पुढची कारवाई चालू okay. आहे आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका